नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचं लोणचं. यासाठी छान एकदम ताजे आवळे आपल्याला मिळालेले आहेत. गावी घरासमोर झाड आहे आणि मस्त त्याला आवळे लगडलेले आहेत. तर आता आपण ते फ्रेश आवळे काढून आज तुम्हाला मी याचं लोणचं दाखवणार आहे. याचा गोड मुरंबाही बनवला जातो आणि आरोग्यासाठी आवळ्याचं लोणचं खूप चांगलं असतं. ते केसांसाठी पण आवळे खूप चांगले असतात, कॅल्शियम पण भरपूर मिळतं. तर आता आपण आवळ्याची रेसिपी पाहूया. मस्त आपण असे ताजे ताजे आवळे काढून घेतलेले आहे. जास्त असे झालेले मोठे मोठे पाहून आपण काढले आहेत. आता पाहूया लोणचं रेसिपी. तर यासाठी आपल्याला आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुतले की हे आता आपल्याला कढईवर वाफळून घ्यायचे आहेत. आपण घेऊया आता ते कसे वाफळायचे पहा. एक कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यावरती आपल्याला चाळणीमध्ये हे आवळे ठेवून घ्यायचे आहे आणि आपल्याला 10 ते 15 मिनटं ह्या आवळ्यांना वाफ द्यायची आहे. आता पाणी गरम करायला ठेवले आहे मी कढईमध्ये आणि आता आपण ह्याच्यावरती आवळे ठेवून घेऊया. आणि आवळे ठेवल्यानंतर यावरून त्याला घट्टसर झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे ते पटकन असे सॉफ्ट होऊन जातील थोडेसे, म्हणजे लोणच्याची टेस्टही खूप छान येते. आता आपण घेतली आहे मेथी, बडीसोप, जिरी आणि मोहरी. ती छान तव्यावरती खरपूस भाजून घ्यायची आहे आणि मग हे आपल्याला मसाला करून त्याच्यामध्ये हे मसाले घालायचे आहेत. आता बघा छान एकदम मस्त मोहरी भाजली की अशी तडतड उडायला लागते आणि या सगळ्या मेथी, बडीसोप, जिरीचाही मस्त सुवास सुटतो. तर तुम्हाला समजून जाते हे भाजले की. आता छान भाजले की गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्यानंतर हे मिक्सरला आपल्याला थोडेसे जाडसर असे वाटण करून घ्यायचे आहे. एकीकडं आपले आवळेही आता शिजून होत आलेले आहेत, आपण ते पण आता काढूया. तर पहा इकडे माझे मस्त आवळे आपले वाफळून झालेले आहे. याला 12 ते 13 मिनटं लागले आपल्याला. हे आपलं वाटण पण आता थंड झालं आहे, ते पण मिक्सरला वाटून घेतलं, थोडं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आज सोबत आई आहे रेसिपी करताना, त्यामुळे छान आईच्या हातची रेसिपी बनली जाते आणि गावचे ताजे आवळ्याचं लोणचंही आपल्याला आज पाहायला मिळतं आहे. तर त्यासाठी आपण मसाले घेतले आहे, लाल मिरच्या आहे, हळद, धना पावडर, थोडासा मसाला, हिंग, लसूण आणि आपण आत्ता जो तयार केला आहे तो मसाला आणि वाफाळून घेतलेले आवळे. तर आता कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल मस्त याला भरपूर घाला, कारण कसं तेल असेल तर मग तुमचं लोणचं खराब होणार नाही. आणि आता त्यामध्ये हे सगळं फोडणीला घालून घ्यायचं आहे.
सगळ्यात पहिला तुम्ही लसूण टाकून घ्या आणि त्यानंतर मग हिंग आणि हे सर्व मसाले आपण केलेले सोबत घालून घ्यायचे आहे मस्त तेलामध्ये आणि छान परतून घ्यायचे आहेत हे. थोडंसं मंद गॅस ठेवा आणि मग हे आपले शिजवलेले आवळे आपण वरून घालून घेतलेले आहे आणि त्यासोबत आता मीठ वगैरे सर्व घालायचं आहे. आपण गूळही यासाठी थोडासा फोडून घेतलेला आहे, कारण हा आवळा आंबट, गोड, तिखट असे तिन्हीही चव यामध्ये उतरणार आहेत. पाहू शकता तुम्ही असा मस्त कलरही आलेला आहे आणि छान असे आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. असं खूप चविष्ट असं हे लोणचं आपलं तयार होणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तुमच्याकडे हा मोर आवळा नाही भेटला तर आपल्याला शहरामध्ये तो मोठावाला आवळा नक्की भेटतो. फक्त तो कापून घ्यायचा आहे आणि थोडासा व्यवस्थित वाफळून घ्यायचा, कारण त्यात तो थोडा कडक असतो. हा थोडासा लहान असल्यामुळं असा नरम असतो हा, त्यामुळं लोणचं खूप छान आणि टेस्टी बनतं याचं. पाहू शकता ही आपली रेसिपी रेडी आहे. ही अशीच आता काचेच्या बरणीत भरून रेडी झालेली आहे.